नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना पालक आणि मेथी याची भजी बनवणार आहोत. तर इथे मी पालक घेतला आणि इथे मेथी घेतली आहे. पालक थोडा जास्त आहे आणि मेथी थोडी कमी आहे. हे ना स्वच्छ धुतलं आहे आणि चांगलं चिरून घेतलेलं आहे. अगदी पण बारीक चिरायची गरज नाही आहे. एक बाउल घेतलं आहे, तर आधी आपण ह्या बाउलमध्ये टाकून घेऊया. आधी आपण आहे ना मीठ टाकून घेऊया. अगदी थोडं मीठ टाकून घेतलंय. काय होतं, मीठ टाकलं ना की या भाज्या आहेत ना पाणी सोडतात, त्यानुसार मग आपण आहे ना ह्याच्यामध्ये पिठं टाकू शकतो. आणि नंतर आपल्याला जे आपण साधं पाणी घेणार ना ते आपल्याला कमी प्रमाणात लागतं. मीठ चांगलं ह्याला ना चोळून घ्यायचंय. हे ना एक 5 ते 7 मिनटं ठेवून घेऊया. हे ना 5 मिनटं झालेले आहेत आपण मीठ लावून ठेवलेलं. आता इथे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतलाय आणि इथे ना आलं लसूण आणि मिरची, 4 मिरच्या घेतल्यात, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि छोटा आल्याचा तुकडा घेतलाय. आता आपण आधी ना हे टाकून घेऊया याला, ह्याच्यामध्ये ना हे टाकून घेऊया. मी एक पाऊण वाटी चण्याचं पीठ घेतलंय, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. टाकते मी 3 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठाने ना भजी छान कुरकुरीत होते. 3 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकलं. आता मसाले टाकून घेऊया आपण. थोडी हळद टाकली आहे, धणा पावडर आणि थोडी जिरा पावडर टाकायची. भाजलेलं जिरं आहे ना त्याची पूड आहे ही. कश्मीरी लाल टाकते मी एक. तुम्ही तुमच्या सोयीनुसार घ्या तिखट, कारण आपण ह्याच्यात हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. ही ना भाजलेली बडीशोप आहे ना त्याची पावडर आहे, ही टाका, टाका, खूप छान लागतं. थोडी अमचूर पावडर आहे, ही टाका, ऑप्शनल आहे, तुम्ही खात नसाल तर नका टाकू, पण छान लागतं. आणि थोडी कसुरी मेथी आहे. आधी हे सगळं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. इथे ना आपण मीठ टाकलेलं होतं ना आधी पालकमध्ये, तर पाणी घ्यायची गरजच नाही लागत आहे, त्यालाच पाणी ना खूप सुटलंय. आणि इथे जर तुम्हाला पीठ कमी वाटत असेल ना तर तुम्ही वरून टाकू शकता, पण मी जे प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. पाण्याची अजिबात गरज नाही लागली, ह्याच्यातच झालेलं आहे.
इथे काय करायचं आहे, तुम्ही अशा पण काढू शकता, पण ह्याच्यामध्ये मी थोडं एक आहे ना, एक पिंच आहे ना खायचा सोडा असतो ना, तो टाकणार आहे. हे बघा, अगदी थोडंसंच घ्यायचं आहे. तर आहे ना थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण सोड्यावर आणि पुन्हा हे मिक्स करूया छान. आता इथे आपलं पीठ आहे ना रेडी आहे. भजी काढूया आपण. आता तेल गरम करायला ठेवलंय. इथे मगाशी गडबडीत माझ्याकडनं ना ओवा राहिलाय, तर मी थोडासा ओवा टाकून घेते. छान आहे ना मिक्स, चमच्याने मिक्स करूया आता आपण. तेल गरम करायला ठेवले मी. आपण आहे ना भजी सोडून घेऊया. लहान मुलं पालेभाजी खायला ना खूप नखरे करतात, तर त्यांना ना हे असं भजी वगैरे काढून दिली ना पालक मेथी, तर ते खूप आवडीने खातात. इथे भजी ना आपण पलटी करून घेऊया. ना दोनदा तीनदा पलटी करून घेतलेली आहे मी. आता आपण हिला ना काढून घेऊया. पुन्हा सोडून घ्यायचं आहे भजी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी बनवू शकता. मला स्वतःला आणि मुलगा माझा सुद्धा ना अगदी अशी मोठी मोठी भजी बनवली ना तर तो खात नाही, म्हणून मग मी हे अशा ना हे बघा अशा छोट्या छोट्या बनवल्यात. आणि ना या भज्या ना तुम्ही हिरवी चटणी वगैरे आपली बनवलेली असतेच घरात, किंवा टोमॅटो सॉस कशाबरोबर पण आहे ना खूप छान लागतात. आणि गरम गरम खावा, थंडीचे दिवस आहेत, खूप छान लागतात. आपली ना ही सुद्धा बॅच झालेली आहे, आपण काढून घेऊया. हे बघा, बघू शकता खूप छान झालेल्या आहेत भज्या. नक्की करून बघा, लहान मुलं पण आवडीने खातील आणि तुम्हाला सुद्धा खूप छान आवडेल. अशाच माझ्या रेसिपी बघत राहा. मला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.